हा बोल विश्वास. अरे पाणी साचायला लागलंय रस्त्यावर. कार कुठे अडकून पडू नये ना म्हणून स्टुडिओ बंद करून लवकर घरी आलो. ट्रेन पण बंद पडल्या. कसं कळणार? टीव्ही केव्हाचाच बंद पडलाय. मोबाईल पण बंद झाले. तुझं स्कल्पचर तयार झालं? लाकूड म्हणू नये रे, मीडियम म्हण. तुझ्या मनात जो आकार आहे त्याची ब्युटी फील कर आणि नाजूकपणे कार्विंग कर, as if you are carving your own heart. अरे सौंदर्य ही जगातली सगळ्यात नाजूक गोष्ट.
नमस्कार सर, मी जाई, वनिताची स्कूलमेट. आजच आले चेन्नईहून. ते परतीचं फ्लाईट कॅन्सल झालं आणि
नो प्रॉब्लेम. या आत या या. तुमचे केस पुसून ओले कपडे बदलून घ्या, नाहीतर तुमचं हे अप्रतिम लावण्य गाठून जाईल. तिकडे आहे बाथरूम आणि वॉर्डरोब त्या बेडरूममध्ये.
वनिता कुठे बाहेर गेली आहे का?
ती पाचगणीला गेली आहे तिच्या बहिणीकडे. आमची मुलगी पण तिकडेच असते ना, उद्या येईल ती.
खाली थांबलेल्या रिक्षावाल्याचे पैसे द्यायचे होते.
ओके, नो इश्यू, मी देतो. तोपर्यंत तू फ्रेश हो.
सिर्फ 160 रुपया. एयरपोर्ट से आए ना तुम?
नहीं साहब, एयरपोर्ट से नहीं, यहाँ गोरेगांव हाईवे पे बैठी मैडम रिक्शा में।
गोरेगांव से? ओके, मॅडम का लगेज?
सामान बैग भी किसी की टैक्सी में रह गया। मैडम बोल रही थी टैक्सी वाले ने भगा ले लिया। ऐसा थोड़ी होता है।
तू नक्कीच डायटिंग करत असणार. फिगर काय छान मेंटेन केली आहेस तू, तुझ्या सौंदर्याला साजेशी.
नाही, मी डायटिंग नाही करत.
इथे या बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबल आणि हेअर ड्रायर सुद्धा तिकडेच आहे. चल मी देतो.
नाही, नको सर, असू दे.
तू सर नको म्हणूस, धनंजय म्हण. मी सुद्धा तुला जाईच म्हणेन.
मला प्लीज 10-15 हजार कॅश द्याल आणि एअरपोर्टला सोडाल प्लीज?
अशा पावसात नाही, गाडी नाही काढू शकणार मी.
मी टॅक्सीने जाईन आणि एअरपोर्टलाच थांबीन, म्हणजे सकाळच्या फ्लाईटने जाता येईल ना चेन्नईला. मी तुमचे पैसे पाठवून देईन चेन्नईहून. तुमचा अकाउंट नंबर आणि बँक सांगता का प्लीज? मी खरंच वनिताची मैत्रीण आहे. तुम्ही हवं तर तिला फोन करून विचारा.
अगं त्याबद्दल अजिबात संशय नाहीये मला. पण कसं जाणार? टॅक्सी सुद्धा नाही मिळणार. गेले 2 तास सगळं ट्रॅफिक आहे जागच्या जागी. कळत कसं नाहीये तुला? तुम्हाला
तुला म्हटलात तरी चालेल, पण उगाच माझ्यामुळे अडचण होईल ना तुम्हाला, म्हणून.
त्यातच तर खरी मजा असते. अडचण ही संधी समजायची आणि
कसली संधी?
कठीण परिस्थितीत सापडलेल्या पाहुण्यांचा आदरातिथ्य करण्याची. अगं तुझ्या मनातल्या सगळ्या शंका कुशंका काढून टाक. अडचणीत तू नाहीयेस आणि मी सुद्धा नाहीये. अतिथी देवो भव यावर विश्वास आहे माझा. पाहुण्यांची सेवा करणं हाच खरा धर्म. हे घर तुझंच आहे असं समज आणि बिनधास्त राहा. काही टेन्शन घेऊ नकोस. कॉफी बनवतो.
मला नकोय काही.
असं कसं? पावसात भिजलीयस तू.
वनितासारखाच रेखीव आहे तुझा बांधा. क्षणभर फसलो मी. या साडीत सुद्धा तू. वा, घे कॉफी घे.
तुम्ही नाही घेणार कॉफी?
यावेळी रात्रीचे 9:30 वाजलेत मॅडम.
तरीसुद्धा प्लीज घ्या ना माझ्यासाठी.
ओके, तुझ्या समाधानासाठी. तू पण घे ना. नक्की काय झालं? कसं हरवलं तुझं बॅगेज? अगं रडू नकोस, काय झालं ते नीट सांग.
बीकेसीतलं काम 2 वाजता आटोपलं. त्यानंतर 3चं फ्लाईट होतं चेन्नईसाठी. पण पावसामुळे सगळीच फ्लाईट्स कॅन्सल झाली. म्हणून मग गोरेगावला मुरुगन हॉटेलकडे निघाले टॅक्सी घेऊन. मिस्टरांनी तसं सांगितलं होतं की जर उशीर झाला तर त्या हॉटेलमध्ये थांब. रडत रखडत 2 तासांनी गोरेगावला टॅक्सी पोचली आणि पाऊलभर पाण्यात टॅक्सी थांबली. पाऊण तास झाला तरी एकाच जागेवर. म्हणून नेमकं काय घडलंय हे बघायला टॅक्सीतून खाली उतरले. 4 पावलं पुढे गेले तर पुढे सगळंच थांबलेलं. पुढे गुडघाभर पाणी आहे असं म्हणालं कोणीतरी. म्हणून मग परत मागे आले तर तिकडे टॅक्सीच नव्हती. मागच्या गाडीवाल्याने सांगितलं की ती डाव्या बाजूने खाली उतरून निघून गेली. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. टॅक्सीचा नंबरच बघितला नव्हता मी. नंतर ना वनिता आठवली. म्हणजे लग्नानंतर 5-1 वर्षांनी मी जेव्हा मुंबईत आले होते ना, तेव्हा ती मला अचानक भेटली होती. तिने हाच पत्ता सांगितला होता. मोबाईल नंबर पण दिला होता, पण तो कधीच लागला नाही. बोरिवलीला हायवेजवळ आर्टिस्ट फ्लोअर हा पत्ता आठवला. मग रिक्षा घेऊन लगेच इथे आले. पण पर्स, मोबाईल, बॅगेज सगळंच गेलं.
ओके, सगळं मिळेल, कारण तू ज्या टॅक्सीने आलीस त्या टॅक्सीची नोंद असते एअरपोर्टला.
रांगेत उभं राहावं लागू नये म्हणून बाहेरून टॅक्सी केली होती मी.
ही चूक केलीस तू.
I know. Phone आला.
हॅलो.
हॅलो. अहो किती वेळ फोन करते, फोनच लागत नव्हता.
अगं बंद होता फोन. वनिता, तू कशी आहेस? बेटी कशी आहे?
ती मस्त आहे. तिकडे खूप पाऊस पडतोय ना?
खूप. अगं सगळं थांबवलं या पावसाने. मुंबईतले सगळे मोबाईल, टीव्ही, इंटरनेट सगळं बंद आहे. <laughs> आता फक्त लाईट जायची बाकी आहे. <laughs> पण मी मात्र खुश आहे. मस्त निवांतपणा मिळालाय. अगं एक पाहुणी आली आहे, बोल तिच्याशी.
हॅलो वनिता, मी जाई थोपटे, जाई व्यंकटेश, चेन्नई.
अगं बाई जाई, तू केव्हा आलीस?
अगं आले कसली, फसले मी इथे येऊन. तुझा बदललेला मोबाईल नंबर पण नाही आहे माझ्याकडे.
सॉरी सॉरी, कळवलंच नाही तुला. अगं सुरुवातीला 96 ऐवजी ना 95 लाव, बाकी नंबर तोच आहे. सॉरी हा. अगं पहिल्यांदाच तू घरी आलीस आणि नेमकी मी घरात नाही बघ. आता तुझा आदरातिथ्य तूच कर बाई. आणि धनंजयला वेळेवर झोपायला सांग हा, कधी कधी त्याला परिस्थितीचं भानच राहत नाही बघ. आणि ड्रिंक घेतल्यावर तर बोलूच नकोस. आपल्या घरी आलेली व्यक्ती आपली गेस्ट आहे हे सुद्धा विसरतील. लुक आफ्टर युअरसेल्फ हा. आजची रात्र काढ कशी तरी, उद्या येतेच आहे मी. आणि मला भेटल्याशिवाय जाऊ नकोस हा. पाऊस खूप आहे. Hello hello
Hello hello hello Vanita, hello hello.
hello.
Cut झाला फोन.
Don't worry. तुझ्या मोबाईलचा IMEI number सांग, त्याने शोधताय टॅक्सी ड्रायव्हरचं लोकेशन.
मला नाही माहीत.
मग विसर, आपण दुसरं काहीतरी करूया. ये जाई, बस. चेन्नईला कधी गेलीस?
ग्रॅज्युएशन नंतर मॅनेजमेंट डिग्रीसाठी गेले चेन्नईला.
हां,
ग्रॅज्युएशन इथेच वनिताबरोबर केलं. शाळेत पण एकाच होतो आम्ही.
गुड. मिस्टर काय करतात?
बिझनेस, एक्सपोर्टचा, इलेक्ट्रॉनिक हार्डवेअर. मी ऑफिस सांभाळते.
गुड. माझा सुद्धा आर्ट स्टुडिओ आहे, पण ऑफिस आणि काम दोन्ही मीच सांभाळतो. आणि वनिता मला सांभाळते, पण आज ती घरात नाहीये. आपण दोघं एकमेकांना सांभाळूया. हे बघ, चंदन काष्टशिल्प कालच पोर्तुगालला पाठवलं. 10 लाख रुपये किंमत आहे याची. का सांग?
मला नाही त्यातलं काही कळत.
कारण हे मी धनंजय कदमने बनवलंय म्हणून. बघ, मी आलोच.